टोमॅटो भाव 25 रुपये. राजमा भाव 50 रुपये. पावटा भाव 45 रुपये. मिरची भाव 45 रुपये. चवळी भाव 20 रुपये. कोबी भाव 7 रुपये. टोमॅटो भाव 40 रुपये. काकडी भाव 10 रुपये. 10 रुपये भाव काकडी. कच्चा टोमॅटो भाव 20 रुपये. मिरची भाव 40 रुपये. टोमॅटो भाव 25 रुपये. कारलं भाव 30 रुपये. मिरची भाव 40 रुपये. कांदा भाव 9 रुपये. सुपर टोमॅटो भाव 40 रुपये. चवळी भाव 18 रुपये. बीट भाव 12 रुपये. मीडियम साईज टोमॅटो भाव 15 रुपये. कैरी भाव 25 रुपये. टोमॅटो बोगी भाव 10 रुपये. कारलं भाव 28 रुपये. टोमॅटो भाव 18 रुपये. राजमा भाव 50 रुपये. टोमॅटो भाव 23 रुपये. मिरची भाव 35 रुपये. 35 रुपये मिरची. ज्वाला मिरची 40 रुपये भाव. पपई भाव 10 रुपये. वाटाणा भाव 70 रुपये. 70 रुपये किलो वाटाणा. मका भाव 8 रुपये. वाटाणा भाव 70 रुपये. सुपर भेंडी लेट आली पण 45 रुपये गेली. भेंडी 45 रुपये किलो. गवार भाव 80 रुपये. वांग भाव 15 रुपये. काकडी भाव 20 रुपये. घोसाळ भाव 40 रुपये.
हॅलो मावशी, एकच मुळे तर पैसे दिले.
तर आजचे पालेभाज्यांचे भाव काय झाले? कोथिंबीर काय झाल्या?
2 ते 5.
2 ते 5. मेथ्या?
मेथ्या 5 ते 10.
5 ते 10. शेपू?
3 ते 5.
3 ते 5 रुपये. त्यानंतर मुळा?
मुळा 10 ते 13.
कांदापात?
कांदापात 15 ते 18.
धन्यवाद.